यानंतर नवी मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. इंडिगो एअरलाइन्सचं ए थ्री ट्वेंटी विमानाचं यशस्वी लँडिंग झालंय. विमान लँड झाल्यानंतर विमानाला पाण्याची सलामी देण्यात आली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील जवळपास सर्व कामं पूर्ण झाली आहेत. रनवे, सिग्नल यंत्रणा ही सर्व महत्त्वाची कामं पूर्ण झाली आहेत. नवी मुंबई विमानतळाच्या इमारतीचं कामं देखील अंतिम टप्प्यात पोहोचली आहेत.
All right, ladies and gentlemen, the commercial flight touchdown.
इतर कामे वेगात सुरू आहेत. सतरा April दोन हजार पंचवीस पर्यंत हे विमानतळ सुरू होणार आहे.
It's on validation flight trial right here in front of you.
आज पहिलं व्यावसायिक विमानाचं लँडिंग झालंय.
पहिली कमर्शियल फ्लाईटची लँडिंग होत आहे.
महिनाभरापूर्वी लष्कराच्या विमानाचं यशस्वी लँडिंग झालं होतं आणि आता व्यावसायिक विमानाचं लँडिंग झालंय.
Everybody, can we make some noise? Everybody, come on.
यावेळी सिडको आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड कंपनीचे अधिकारी उपस्थित होते.
All right, ladies and gentlemen, the commercial flight touchdown. It's on validation flight trial right here in front of you.
पहिली कमर्शियल फ्लाईटची लँडिंग होत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
Everybody, can we make some noise? Everybody, come on.
तरी विमानाचं लँडिंग कसं झालं पाहूयात. इंडिगो ए थ्री ट्वेंटी या पहिल्या कमर्शियल विमानाचं लँडिंग झालं.
All right, ladies and gentlemen.
दक्षिण बाजूकडील ए ट्वेंटी सिक्स या धावपट्टीवर लँडिंग झालं. दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी हे लँडिंग झालेलं आहे. विमानाचं यशस्वी लँडिंग झाल्यानंतर वॉटर सल्यूट देण्यात आला. नवी मुंबई विमानतळावर दरवर्षी नऊ कोटी प्रवासी वाहतूक करतात. एकूण आता हे मुंबई विमानतळ कसं असणार आहे पाहूयात. एकूण चार टर्मिनलपैकी पहिल्या टप्प्यात एक टर्मिनल होईल. पहिल्या टप्प्यात देशांतर्गत विमानसेवा सुरू होईल. पाच ते सहा महिन्यानंतर आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होणार. तर एकाच वेळी साडेतीनशे विमानं इथे पार्क करता येणार. साडेपाच हजार कारची पार्किंग व्यवस्था इथे आहे. उलवे आणि पनवेल दरम्यान सोळाशे हेक्टरवर हे नवी मुंबईचं विमानतळ असणार आहे. अकरा पूर्णांक चार किलोमीटर परिसरात हे विमानतळ असेल. त्यासाठी एकोणीस हजार सहाशे कोटींचा खर्च करण्यात आला आहे. मेट्रो, बुलेट ट्रेन, लोकलची कनेक्टिव्हिटी या नवी मुंबई विमानतळाला असेल. त्याचबरोबर एक्सप्रेसवे, जलमार्गानेही ते पोहोचता येईल.